नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा जो आपण प्लॉट पाहताय हा SRT म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञान यावरती आहे. खरीपात 2023मध्ये सोयाबीननंतर त्याच बेडवरती हरभरा टोकन केलेले आहे. आता हे जे फाट आहेत हे पण आता जवळपास एक 8-10 दिवसामध्ये मिळून जातील. आपण पाहू शकताय, बेड भिजवल्यानंतर, भिजवताना हरभरा टोकणीच्या आधी बेड भिजवताना एकरी 1 किलो ट्रायकोडर्मा आणि 1 किलो सुडोमोनास दोन्ही अर्धा अर्धा किलो होतं. ते गुळाच्या पाण्यामध्ये मल्टिप्लाय करून 20 लिटरमध्ये नंतर ड्रीपद्वारे ते सोडून बेड भिजवून घेतले व त्यानंतर त्यावरती हरभरा टोकन केलेले आहे. वाण आहे जॅकी 9218. टोटल क्षेत्र हे आणि तिकडचं आणि वरती असे मिळून 9 ते 9.5 एकर क्षेत्र आहे. धन्यवाद.
तर पहा मित्रांनो, या शेतकऱ्यांनी कसं प्रकारे आपलं शेती फुलवलेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही बी SRTचं अवलंबन करा आणि अशा पद्धतीने शेती फुलवा. मित्रांनो, या बेडवरती खूप असं छान सोयाबीन आलेलं होतं आणि सोयाबीनच्या नंतर यांनी लगेच हरभरा हे पीक घेतलेलं आहे आणि हरभराही त्यांचा खूप जोमात आहे आणि मागच्या पावसामध्ये, अवकाळी पावसामध्ये या हरभऱ्याला काही झालेलं नाही. अशा पद्धतीने त्यांनी शेती फुलवलेली आहे आणि शून्य मशागत या शेतीचं तंत्र वापरून या शेतकरी खूप मस्त 9 ते 9.5 एकर जमीन या शेतकऱ्याची आहे आणि या पूर्ण शेतीमध्ये हरभरा पीक घेतलेलं आहे आणि यापूर्वी त्यांनी जे जुने बेडचे औषध तसेच ठेवून हे नवीन पद्धतीने चालू केले.